सरते शेवटी तो क्षण आलाच. नारायणराव आणि मी दोघेही एकाच नाटकात. त्यांनी मला सांगितलं की वांबूरकर, तुला केशवराव भोसले यांची भूमिका करायची. मी म्हटलं काय?
शूरा मी वंदिले.
मग तेव्हापासून, त्या प्रयोगापासून मी एवढंच.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे रंगभूमी.comवर. Gosht Sanyukta Manapmanachi या नाटकाला आपण आलेलो आहोत. कलाकारांची गप्पा मारतोय. माझ्यासोबत आहेत Rushikesh Wamburkar आणि Omkar Prabhughate. खूप स्वागत आहे रंगभूमी.comवर.
धन्यवाद.
Thank you, thank you.
तर हे दोघंही केशवराव भोसले आहेत माझ्या बाजूला बसलेले आणि ते नाटकात तुम्हाला कळेल काय गंमत आहे, दोघंही कसे केशवराव आहेत. पण मला आता ओंकार आहे इथे तर मला राहवत नाहीये. दोन ओळी या नाटकातल्या कुठल्याही गाण्याच्या तू बोलून दाखव, गाऊन दाखव.
Please please Omkar.
बर. शूरा मी वंदिले, शूरा मी वंदिले, धारा तीर्थी तपते आचरती, सेनापती यशयाची बले, शूरा मी वंदिले, शूरा मी वंदिले, शूरा मी वंदिले.
वा,
Once more, once more, once more. असं करायचं असेल तर या थिएटरमध्ये तुम्ही हे नाट्यगृहात अनुभवणार जिवंत आणि खूप खूप छान. अवघा रंग एकाची झाला बघितलं असेल त्यांना ओंकार माहितीच असेल आणि ते मी तिथून ओळखते, मी तिथे इंटरव्ह्यू वगैरे घेतला होता ओंकारचा. आणि ऋषिकेशने जी कमाल एक पकडलेली आहे ना, असं हे म्हणजे केशवरावांची जी चालायची ढब, बोलायची ढब, म्हणजे असं कमाल आहे ते. ऋषिकेश, काय अभ्यास केला, काय सराव आणि किती फटके खाल्ले ऋषिकेश दादांकडून?
ते शब्दरूपी होते. आणि खरं तर म्हणजे केशवराव भोसले हे नाव मला फक्त नाट्यगृहापुरतंच मर्यादित माहिती होतं की केशवराव भोसले नाट्यगृह आहे कोल्हापूरला. आणि सिलेक्शन प्रोसेस जेव्हा झाली तेव्हा सगळ्यांची कास्टिंग झाली, बट माझं कास्टिंग दादा सांगतच नव्हता. 2-3 वेगवेगळ्या भूमिका करायच्यात असं त्यांनी सांगितलं होतं. आणि जसा फोन ठेवला आणि फोन झाल्यानंतर अगदी 5व्या सेकंदाला दादानी मला फोन केला आणि त्याच्या सौम्य शब्दामध्ये त्यांनी मला सांगितलं की वांबूरकर, तुला केशवराव भोसले यांची भूमिका करायची. मी म्हटलं काय? तर तो फारच वेगळा प्रसंग आहे, म्हणजे काटा येण्यासारखा प्रसंग होता की आपण ज्या व्यक्तीला ओळखत नाही, पहिले तर इतका ढ माणूस मी की मला बालगंधर्व यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, बट केशवराव भोसलेंची पण तितकीच किंवा त्याहीपेक्षा जास्त त्यांची कारकीर्द आणि गायक म्हणून तर ते काय होते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नाटक बघायला तर नक्की या, कारण धैर्यधराच्या भूमिकेमध्ये स्वतः Omkar Prabhughate आणि चालण्याची ढग किंवा बोलण्याची किंवा संवाद फेकीची. तर मी दादाला एवढंच विचारलं होतं की दादा, केशवराव भोसले मला साकारायचे आहेत तर मी काय करू? काही नाही, मी जसं सांगेन तसं करायचं, ते केशवराव भोसले.
वा,
तर सुरुवातीला काही 2-3 प्रयोगांमध्ये दादाने एक मला सांगितलं होतं की तुझ्यातला आगतिकपणा नाही आला पाहिजे केशवरावांमध्ये, म्हणजे जे चंचलपणा आहे किंवा तर ते एक आणि हां आणि डिग्निटी की Balgandharva legend, Keshavrao Bhosale also legend.
बरोबर, स्थैर्य.
सुरुवातीला नाटकामध्ये माझ्याकडनं असं होत होतं की बालगंधर्व जेव्हा भेटीला येतात केशवरावांच्या, तर तेव्हा सुरुवातीला असं मी थोडासा असा खांदे झुकलेला किंवा हे, तर दादाने तेव्हा सांगितलं की खांदे का झुकवतोयस तू, बालगंधर्व कर्जात होते ते मदतीसाठी आलेत आणि तू त्यांच्यासमोर एक तुझी एक टाप असली पाहिजे. आणि दोघंही कशासाठी एकत्र आलेत तर राष्ट्रभक्तीसाठी, एका कारणासाठी. ते काय ते तुम्ही बघण्यासाठी तर हे नाटक, ही गोष्ट अनुभवायला तर नक्कीच या.
नक्की नक्की.
या श्रीमंतीच्या वृक्षाला जरी अशीच नासकी कुसकी विषारी फळे लागावायची असतील तर हे देवा,
छान छान केशवराव, छान दिसतायत कपडे. नाहीतर आरशात बघून तुम्ही अख्खा प्रसंगच कराल.
अहो कपडे तपासून बघायला नको का मामा, नाहीतर ऐन खेळात धैर्य धरासा आखडून उभं राहिलं तर कसं दिसेल ते.
पण तू असा एक छोटासा प्रश्न नाही विचारला का की संगीत सूर्य केशवराव भोसले, मला संगीताचा स येत नाही तर ते कसं करायचं, असं तू डाऊट विचारला?
लिटरली ह्याच्यात एक गोष्ट आहे खरं तर नमूद करावीशी वाटते मला, कारण ओंकार इतका कमाल गातो. प्रत्येक प्रयोगाला मी कायम युवती म्हणाला तर मी कायम विंगेत असतोच असतो आणि तिथे वन्स मोर त्याला येतच येतं. पण लिटरली जेव्हा सुरुवातीला मी एक सीन आहे नाटकात दुसऱ्या अंकामधला, जिथे केशवराव भोसले आणि नारायणराव रात्री गप्पा मारण्यासाठी की उद्या खेळ आहे, तर त्या ह्याचं टेन्शन वगैरे तेव्हाही, तर तिथे एक छोटंसं मी गुणगुणतो, आता गुणगुणतो, आधी मी ते गात होतो गेले 2-3 प्रयोग, आणि मी ते असंच त्या
होय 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 हो. ओके. हो,
असं मी ते ह्याच्याकडनं शिकलो होतो. दादा म्हणा नको नको केशवराव भोसले <laughs> नको, तू फक्त गुणगुण गुणगुण गुणगुणणं कळतं ना तुला, असं दादाने सांगितलं. तर म्हटलं दादा ठीक आहे, हरकत नाही. मग तेव्हापासून त्या प्रयोगापासून मी एवढंच, असा तो एक छोटासा किस्सा आहे.
खूप छान. ओंकार, तुझ्या काय आठवणी धैर्यधर साकारताना?
<laughs> नाही, मेन पहिली गोष्ट मी खूपच ग्रेटफुल म्हणेन या गोष्टीला की केशवराव भोसल्यांसारखी, संगीत सूर्य केशवराव भोसल्यांसारखी भूमिका माझ्या वाट्याला येणं आणि त्यांच्या 0.1% जरी गाणं जमलं तरी मी माझं भाग्य समजेन. कारण बालगंधर्व काय, केशवराव काय, ते एका वेगळ्या स्तरावर होते आणि फक्त गाणं नाही, अभिनय या दोन्ही गोष्टीत ते दोघेही फारच वेगळ्या स्तरावर होते. त्याच्यामुळे थोडं जरी त्यातलं थोडं जरी 2 मिनिटाचा जरी भास निर्माण करू शकलो तरी मी म्हणतो की खूप आहे. त्यांच्या एवढं जमणं तरी या जन्मात तरी शक्य नाही, कारण त्यांचा रियाज आणि त्यांच्या सगळ्या पद्धती वगैरे ते सगळं कठीण आहे. पण ठीक आहे, मी प्रयत्न करतोय आणि छान आहे. आणि मुळात म्हणजे काय की एकतर ऋषिकेश जोशीसारख्या मोठ्या माणसाकडून शिकायला मिळणं, तो दिग्दर्शक म्हणून लाभणं, त्याच्यामुळे <clears throat> छोट्या छोट्या गोष्टी, उभं कसं राहावं स्टेजवरती, चालावं कसं, प्रोफाईल्स कशा द्याव्या, लाईट्स कसे घ्यावे, ह्या गोष्टी शिकायला मिळणं ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. ते मला शिकता आलं आणि खूप मजा येते, लोकांना खूप आवडतंय, यातच मी आनंदी आहे. गणपती बाप्पा मोरया.
आणि एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते, म्हणजे आता धैर्यधराची भूमिका खूप जणांनी साकारली आहे.
होय.
म्हणजे पंडित राम मराठे असतील, मास्टर दीनानाथ मंगेशकर, आज ज्या नाट्यगृहामध्ये आपण आहोत ते, पण म्हणजे मी ते तर बापच होते, आहेतही आजही, पण शब्द खोटा नाही हा आणि अतिशयोक्ती पण नाही आहे. धैर्यधराची आत्ता सध्या रंगभूमीवर भूमिका करणारा Omkar Prabhughate आणि ते नाव इतिहासामध्ये नोंदवल्या जाणार ही अतिशय, मी खोटं नाही सांगत आहे. आणि खरंच त्याला आशीर्वाद आहे. आणि तो प्रत्येक वेळी, जसा अजिंक्य पोंक्षे आहे आपला भामिनी, आणि हा प्रत्येक वेळी नवीन, प्रत्येक प्रयोगात काही ना काहीतरी नवीन. रियाज का महत्त्वाचा असतो? केशवरावांच्या तोंडी एक डायलॉग आहे नाटकात की रियाज मात्र चालू ठेवा.
हो.
तर तो नवनवीन काही ना काहीतरी प्रयोग करत असतो प्रत्येक गाण्यामध्ये. आणि काही कारणास्तव शिवरामी वंदिले आत्ता त्यांनी जे गायलं त्याची खूप दिवसानंतर मला आठवण आली, कारण ते गाणं कट केलं दादाने.
अच्छा.
आणि आता केशवराव भोसलेंची भूमिका करताना आता मी त्याला एक मागच्या 2 प्रयोगांना सांगितलं होतं की मी आता एक स्टाईल ठेवली आहे जी दादाकडनं चोरली आहे मी, अशी वाली. तर मीही त्याला सांगितलं की जेव्हा एक प्रसंग आहे जिथे केशवराव भोसले येतात धैर्यधराच्या ह्याच्यामध्ये, सो ती लकब तोही सांभाळतोय, तेही खूप छान वाटतं.
वा.
आणि खरंच मजा येते. आता 40 प्रयोग होतात, लवकरच 50व्या प्रयोगाकडे आम्ही वाटचाल करतोय. सो असेच रसिक मायबाप प्रेक्षकांचे आम्हाला उदंड आशीर्वाद आणि त्यांचा पाठिंबा असाच लाभत राहो आणि तुम्ही लवकरात लवकर आमच्या नाटकाला बघायला या.
आणि ही मंडळी आपण नाही बघितले केशवरावांना, ते आपल्यासमोर उभं करतायत आणि तंतोतंत उभं करतायत असं आपण म्हणायला हरकत नाही, कारण आपण ओरिजिनल नाही बघितले. ते त्यांच्या सर्व पराकाष्ठा करून, सगळे प्रयत्न करून, पणाला लावून ते करतायत.
प्रयत्न. <laughs>
त्यामुळे तुम्ही येणं गरजेचं आहे आणि नाटक बघणं गरजेचं आहे. बरोबर?
येस.
धन्यवाद ओंकार, धन्यवाद ऋषिकेश.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.